काय याच्यापेक्षा आणि काय सुरुवात चांगली असेल?
येस.
ही आमची सुरुवात आहे.
वाव.
आमच्या आयुष्याची, आमच्या जीवनाची, आमच्या सबंध कारकिर्दीची. कारण त्यांची पण कारकीर्द अशीच म्हणजे याच्यापेक्षा छोट्या घरात झाली. म्हणजे नायगावला आम्ही राहत होतो आणि नायगावला 10 बाय 10चं घर होतं. पण ही दोघी मंडळी, खूप मंडळी यायची आमच्या घरी जेवायला आणि आमच्याकडे खानावळ होती. आई जेवू घालायची आणि अनेक असे कोणी यायचं, मग ते आयुष्यभर मग आमचंच व्हायचं. असं बऱ्याच राहिले होते लोक. जवळजवळ एका त्या 10 बाय 10च्या घरात बाहेर झोपायचे काही लोक वरांड्यात. असे एक 12-15 लोक होते.
एवढे एका?
एवढे. आम्ही भावंड, म्हणजे मी तर नंतर जन्माला आलो, पण माझी भावंड होती. इतर आणखी एक 5-7 लोक होती, काही कार्यक्रम करणारी होती बाबांबरोबर, है ना, कोरस. मग ती ती त्यांच्या आईकडे, आई वडिलांकडे राहायचीच नाही, ती बाबांकडेच. मग काम कर, काहीतरी कर, इकडे कामाला जा, परत घरी ये. आई आमची जीव घालायची. तर ही सुरुवात आई वडिलांपासूनच मी करायला लावेन, कारण बाकी हे तर ये सब तो उन्हीं का है.